akashvanimumbai. Rajesh Shirbhate प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MUMBAI उपनगरी रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी MUMBAI उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. 6 फुटांपेक्षा जास्त उंचीच्या POP Ganesh मूर्तींचं विसर्जन समुद्रात किंवा नैसर्गिक जलस्रोतात करायला उच्च न्यायालयाची यंदापुरतीच परवानगी. भारत युके मुक्त व्यापार करारावर दोन्ही देशांच्या स्वाक्षऱ्या. गौरी गणपती सणासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या एकेरी गट आरक्षणावरची 30% भाडेवाढ रद्द. आणि MUMBAI, ठाणे आणि रायगड जिल्ह्यांना उद्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट, तर रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना परवासाठी रेड अलर्ट जारी. MUMBAI उपनगरीय रेल्वेत 2006मध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी सर्व 12 आरोपींची निर्दोष मुक्तता करण्याच्या MUMBAI उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाला आज सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली. MUMBAI उच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर आज न्यायमूर्ती MM सुंदरेश आणि न्यायमूर्ती NK Singh यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. राज्य सरकारच्या वतीनं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी न्यायालयात म्हणणं मांडलं. उच्च न्यायालयाच्या निकालातल्या काही निरीक्षणांमुळे मकोका अंतर्गत प्रलंबित असलेल्या इतर खटल्यांवर परिणाम होऊ शकतो, म्हणून या निर्णयाला स्थगिती द्यावी अशी विनंती त्यांनी केली. मात्र उच्च न्यायालयाच्या निकालानंतर तुरुंगातून सुटलेल्या आरोपींनी पुन्हा आत्मसमर्पण करावं अशी कोणतीही मागणी नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं MUMBAI उच्च न्यायालयाच्या निकालाला स्थगिती दिली. तसंच या सर्व आरोपींना पुन्हा तुरुंगात ठेवण्याची आवश्यकता नाही असं स्पष्ट केलं. राज्यात 6 फुटांहून मोठ्या गणेश मूर्ती समुद्रात आणि नैसर्गिक जलस्रोतात विसर्जित करायला MUMBAI उच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठानं आज हे आदेश दिले. ही परवानगी केवळ याच वर्षासाठी असेल असंही आदेशात स्पष्ट करण्यात आलं आहे. राज्यातल्या सर्व महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी या आदेशाचं तंतोतंत पालन करण्याच्या सूचनाही न्यायालयानं दिल्या आहेत. भारत युके दरम्यान मुक्त व्यापार करारावर आज स्वाक्षऱ्या झाल्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ब्रिटिश प्रधानमंत्री कीर स्टारमर यांच्याबरोबरची बैठक संपल्यावर संयुक्त निवेदनात ही माहिती दिली. या करारामुळे भारतीय वस्त्र, पादत्राणं, मौल्यवान रत्न, मासळी, प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ आणि अभियांत्रिकी उपकरणांना युकेमधील बाजारपेठ खुली होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि कराराबद्दल समाधान व्यक्त केलं.
आज हमारे संबंधों में एक ऐतिहासिक दिवस है. मुझे प्रसन्नता है कि कई वर्षों की मेहनत के बाद आज दोनों देशों के बीच Comprehensive Economic and Trade Agreement संपन्न हुआ है. यह समझौता मात्र आर्थिक साझेदारी नहीं, बल्कि साझा समृद्धि की योजना है.
युरोपीय संघातून बाहेर पडल्यानंतर युकेच्या दृष्टीनं भारताबरोबरचा मुक्त व्यापार करार हा महत्त्वाचा आर्थिक करार असल्याचं युकेचे प्रधानमंत्री कीर स्टारमर म्हणाले. या करारामुळे युकेमध्ये भारतीय उत्पादनं स्वस्त होतील. युकेच्या अर्थव्यवस्थेत दरवर्षी 4 अब्ज 80 कोटी पौंडाची वाढ अपेक्षित आहे. विविध मुद्द्यांवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आजही दिवसभरासाठी तहकूब झालं. लोकसभेचं कामकाज सुरुवातीला 2 वाजेपर्यंत आणि त्यानंतरही गदारोळ सुरूच राहिल्यानं अखेर दिवसभरासाठी तहकूब केलं गेलं. राज्यसभेत आज उपाध्यक्ष हरिवंश यांनी नवनियुक्त सदस्य उज्ज्वल निकम यांना शपथ दिली. निकम यांनी मराठीतून शपथ घेतली. आपला कार्यकाळ पूर्ण करणाऱ्या 6 निवृत्त सदस्यांनाही सभागृहात निरोप देण्यात आला. बिहारमध्ये मतदार यादी पुनरीक्षण आणि देशभरातल्या सायबर फसवणुकीसह विविध मुद्द्यांशी संबंधित 30 स्थगन प्रस्ताव उपाध्यक्ष हरिवंश यांनी फेटाळून लावले आणि प्रश्नोत्तराचा तास पुकारला. परंतु विरोधी पक्ष सदस्यांनी त्यांच्या मुद्द्यावर घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळे कामकाज आधी दुपारी 2 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्राची पायाभरणी तसंच कुसुमाग्रज मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती विशेष केंद्राचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज झालं. जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या कुलगुरू शांतिश्री पंडित, राज्याचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज बाबाजीराजे भोसले आदी मान्यवर या समारंभाला उपस्थित होते. या अध्यासन केंद्राच्या स्थापनेची घोषणा गेल्या वर्षी राज्य सरकारनं केली होती. त्यासाठी 10 कोटी रुपयांचा निधीही मंजूर केला होता. या अध्यासन केंद्राच्या माध्यमातून मराठी भाषेचा प्रमाणपत्र अभ्यासक्रम, पदविका, मराठा साम्राज्याची सैन्य व्यूहरचना आणि किल्ले आणि तटबंदी यामधील पदवी तसंच PhDही करता येणं शक्य होणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्रांचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गौरी गणपती सणासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या एकेरी गट आरक्षणावरील 30% भाडेवाढ यंदासाठी रद्द केल्याची घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज केली. गणपती उत्सव, दिवाळी, होळी या उत्सव काळात एसटी महामंडळ प्रवाशांना सेवा देत आली आहे. त्यामुळे प्रवाशांनीही एसटीच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करावा, भविष्यात तिकीट दरवाढ केली तर सहकार्य करावं, असं आवाहन सरनाईक यांनी केलं. केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रीय सहकार धोरण 2025 जाहीर केलं. 2047 सालच्या विकसित भारताचं ध्येय गाठण्यामध्ये या धोरणाची मोठी भूमिका राहील. त्याचप्रमाणे हे धोरण तळागाळातल्या व्यक्तीचा सहकारातून विकास साधण्याच्या दृष्टीनं तयार करण्यात आलं आहे, असंही ते म्हणाले. देशाचं पहिलं सहकार धोरण 2002मध्ये अटलबिहारी वाजपेयी यांच्या कारकिर्दीत जाहीर करण्यात आल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, दिव्यांग आणि विधवांचे प्रलंबित प्रश्न सोडवावेत या मागणीसाठी प्रहार संघटनेनं आज बुलढाणा इथं चक्काजाम आंदोलन केलं. शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी अनेकदा आंदोलन केलं, मात्र सरकार ही मागणी मान्य करत नाही, अशी टीका आंदोलकांनी केली. प्रहार संघटनेच्या मागणीनंतर दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये थोडीशी वाढ झाली, मात्र अजूनही प्रश्न सुटले नसून यासाठी रस्त्यावरची लढाई लढावी लागेल, असं प्रहारचे नेते गजानन लोखंडकार म्हणाले. प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत आज यवतमाळच्या बस स्थानक चौकात शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. यामध्ये प्रहार, शिवसेना उबाठा, CONGRESS आणि मनसे कार्यकर्ते सामील झाले. फडणवीस सरकार शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं पूर्ण करत नाहीत, असा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केला. प्रसारभारतीच्या PB शब्द या व्यासपीठावर नोंदणी करण्याचं आवाहन देशातली सर्व वर्तमानपत्र, नियतकालिकं आणि दूरचित्रवाहिन्यांना करण्यात आलं आहे. या वृत्तसेवेत प्रसारभारतीच्या छापील बातम्या आणि दृकश्राव्य साहित्य विनामूल्य वापरता येईल. गेल्या वर्षीच्या मार्च महिन्यात सुरू झालेल्या PB शब्द या व्यासपीठाद्वारे दररोज 40हून अधिक विविध क्षेत्रातल्या 800हून अधिक बातम्या विविध भाषांमध्ये प्रसारित होत असतात. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात भारताचा पहिला डाव आज 358 धावांवर संपला. भारतानं कालच्या 4 बाद 264 धावसंख्येवरून आज आपला डाव पुढं सुरू केला. मात्र शार्दुल ठाकूर आणि वॉशिंग्टन सुंदर यांच्यात सहाव्या गड्यासाठी झालेली 49 धावांची भागीदारी वगळता ठराविक अंतरानं भारताचे फलंदाज बाद होत गेले. काल जखमी झाल्यानं निवृत्त झालेला रिषभ पंत आज 54 धावांवर बाद झाला. इंग्लंडतर्फे बेन स्टोन यानं भारताचे 5 गडी बाद केले. हवामान. येत्या 2 दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असून किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहतील. MUMBAI, ठाणे आणि रायगड जिल्ह्यांना उद्यासाठी ऑरेंज तर रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना परवासाठी रेड अलर्ट वेधशाळेनं दिला आहे.
पालघर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट आहे. मराठवाडा, मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. MUMBAI उपनगरी रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी MUMBAI उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. 6 फुटांपेक्षा जास्त उंचीच्या POP Ganesh मूर्तींचं विसर्जन समुद्रात किंवा नैसर्गिक जलस्रोतात करायला उच्च न्यायालयाची यंदापुरतीच परवानगी. भारत युके मुक्त व्यापार करारावर दोन्ही देशांच्या स्वाक्षऱ्या. गौरी गणपती सणासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या एकेरी गट आरक्षणावरची 30% भाडेवाढ रद्द. आणि MUMBAI, ठाणे आणि रायगड जिल्ह्यांना उद्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट, तर रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना परवासाठी रेड अलर्ट जारी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.